मित्रांनो, आजकाल तुम्ही सगळ्यांच्या हातामध्ये मोबाईल बघता. या मोबाईलमधून प्रत्येक आज तरुणाच्या हातामध्ये मोबाईलमुळे प्रत्येकजण हा बोलत असतोय की स्टॉक मार्केट, शेअर मार्केट, हा स्टॉक वरती गेला, तो स्टॉक वरती गेला, आज एवढा प्रॉफिट झाला, आज एवढा लॉस झाला. पण बेसिकली शेअर मार्केट आहे काय, शेअर मार्केट मराठी माणसापर्यंत पोहोचतं काय, हे आजपर्यंत आपण जाणून घेतलेलं नाही आहे. तर हे आपल्याला जाणून घ्यायला पाहिजे, कारण महाराष्ट्रात 10 पैकी एक माणूस स्टॉक मार्केटबद्दल अवेअर आहे. त्याचबरोबर जर गुजरातमध्ये गेला तर गुजरातमध्ये प्रत्येकी 2 माणसापाठीमागं एका माणसाला स्टॉक मार्केटचं अवेअरनेस आहे. म्हणजे गुजराती माणूस पुढं जाण्याचं कारण पण हेच आहे आणि मराठी माणूस मागं राहण्याचं कारणही तेच आहे की आपण नवीन गोष्टी शिकायला कधीच जास्त त्रास घ्यायला जात नाही. समजा तुमच्याकडे 1 लाख रुपये आहेत आणि 1 लाख रुपये तुम्ही बँकेत ठेवलात तर तुम्हाला वर्षाच्या अखेरीस 4% व्याजदराने म्हणजे 1,04,000 रुपये वर्षाच्या एंडला भेटतात. पण जर मी तुम्हाला असं सांगितलं की हे 1 लाख रुपये तुम्ही थोडंसं दिवसातून 15 ते 20 मिनटं स्वतःचं नॉलेज आणि स्वतःची इन्व्हेस्टमेंट करून हे 1 लाखाचे हे 4,000 रुपये जे तुम्ही वर्षाच्या अखेरीस मिळवता ते तुम्ही एका आठवड्याच्या एंडला मिळवू शकता. म्हणजे वर्षाचे 52 आठवडे आणि ह्या 1 लाखाचे 52 गुणिले 4 म्हणजे जवळजवळ 2,04,000 रुपये तुम्ही 1 लाखाचे मिळवू शकता, ते पण एका वर्षात. शेअर मार्केट, स्टॉक मार्केटबद्दल आजकाल जरूर सर्वांना माहिती आहे, म्हणजे तरुण पिढीला याबद्दल माहिती आहे, पण याचं डीप नॉलेज कोणाकडेही अवेलेबल नाही आहे. त्यामुळे यामध्ये जो लॉस होतो तो याचं कारणच ते आहे की लोकांच्याकडं नसलेलं नॉलेज. ही मी नवीन सिरीज चालू केलेली आहे, ही त्यासाठीच की प्रत्येक मराठी माणसापर्यंत स्टॉक मार्केटचं नॉलेज हे प्रत्येकाला पोहोचावं. जे आजकालची मुलं शाळा शिकत आहेत त्यांनाही याचं नॉलेज घेणं महत्त्वाचं आहे, कारण संपूर्ण जग हे फक्त स्टॉक मार्केटवरती चालतं, ज्याला आपण जुगार असं म्हणतो, पण ॲक्च्युली हा जुगार नसून संपूर्ण देश चालवण्याचं, सगळं जग चालण्याचं हे एक सिस्टम आहे. बरेच लोक म्हणतात की स्टॉक मार्केट म्हणजे पैसा घालवणे किंवा गॅम्बलिंगसारखा गेम करणे किंवा हा एक जुगाराचा प्रकार येतो. पण बेसिकली हा एक जुगार नाही, तर हे एक गव्हर्नमेंटचं सिस्टम आहे ज्याच्यावरती संपूर्ण गव्हर्नमेंट हे सिस्टममध्ये चालत असतं.
स्टॉक मार्केट आणि शेअर मार्केट हे काय आहे हे आपण सर्व जाणून घेणार आहे, ते पण बेसिकपासून ॲडव्हान्सपर्यंत. यासाठी तुम्हाला एकच करायचं आहे की चॅनेलला फॉलो करायचं आहे, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. मी आहे DipakZende, तुम्ही आहात ChorBhau या चॅनलवरती. चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल सगळ्यात पहिला चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ही सिरीज फक्त मराठी माणसापर्यंत पोहोचली पाहिजे, प्रत्येक तरुणापर्यंत पोहोचली पाहिजे. ज्या घरातील महिला घरात बसून कामधंद्यासाठी बाहेर पडतात त्यांनाही याचं नॉलेज घेता आलं पाहिजे, जेणेकरून जे संपूर्ण जग करतं ते आज मराठी माणसानं शिकणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. बरेच लोक म्हणतात की स्टॉक मार्केटमध्ये पैसा टाकणं म्हणजे पैसा गेलाच, पण तसं नाही आहे मित्रांनो. बेसिकली याच्यामध्ये सुद्धा वेगवेगळ्या प्रकार आहेत, जेणेकरून ज्यामध्ये तुम्ही पैसा इन्व्हेस्ट करता त्या पद्धतीनेच तुम्हाला रिटर्न भेटत असतो आणि त्या पद्धतीनेच इथं रिस्क फॅक्टर असते. जर तुम्ही प्रॉपर नॉलेज घेऊन स्टॉक मार्केट आणि शेअर मार्केट जर केलात तर तुम्ही दिवसाचे 1-2 हजार रुपये सहज मिळवू शकतात, जी रक्कम तुमच्या घरासाठी, तुमचं घर चालवण्यासाठी ही इम्पॉर्टंट आहे. शेअर मार्केटबद्दल सगळ्यात मोठा प्रश्न येतो की शेअर मार्केट हे काम कसं करतं? तुम्हाला मी एक साधे एक्झाम्पल सांगतो, ते म्हणजे समजा एखादा व्यापारी, म्हणजे मार्केटमध्ये जे लोक भाजी घेतात आणि ते बाजारात आणून विकतात, म्हणजे मार्केटमध्ये ते भाजी 10 रुपयाची एक भाजी घेतात आणि मार्केटमध्ये आल्यानंतर ना ती भाजी 20 रुपयाला विकतात आणि जो वरचा 10 रुपये यांचा राहतो तो म्हणजे एका भाजी पाठीमागं राहणारा हा नफा इनडायरेक्टली तो त्या व्यापाऱ्याला भेटतो. याला बेसिकली आपण डायरेक्ट मार्केट म्हणतो. सेमच गोष्ट ही फक्त डिजिटल आहे, ती म्हणजे कंपन्यांच्या बाबतीत, ज्याला आपण स्टॉक मार्केट म्हणतो. इथं फक्त आपण भाजी विकत घेतो आणि तिथं फक्त आपण स्टॉक विकत घेतो. तुम्ही अशा बऱ्याच व्यापाऱ्यांना बघितलेला असणार आहे की ज्यांचा शेतीशी काहीही संबंध नसतो, तरीही ते लोक मार्केटमध्ये जाऊन भाजी फळभाज्या विकत घेतात आणि बाजारात येऊन त्याच जास्त किमतीने विकतात, म्हणजे त्यांचा प्रॉफिट ही तिथंच होतो. त्यांना ॲक्च्युली दलाल म्हणतात आणि हे सेम कंडिशन स्टॉक मार्केट्समध्ये सुद्धा आहे, त्यालाही तिथे दलालच म्हणतात. ही गोष्ट फक्त डिजिटली होते, यालाच स्टॉक मार्केट म्हणतात.